सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात आपण सर्व?
अ, वागणे, आपण कुठून आहात? हाय. सोहेल. सर्वांना जय भीम, जय शिवराय. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात आपण सर्व? आपल्या इकडे पाऊस आहे का? सध्या तर पाऊस पडायला पाहिजे, पण पाऊस पडत नाही.
झुगारून जुनी नीती आणि साऱ्या जुन्या परंपरा, उद्धाराया जन जगात महान मार्ग दाविला खरा. त्रिसरण पंचशील.
आता हातात आलाय फोन, दारात हे नकोच, हे हेच करू का?
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कोण कोण आहे वरती लाईव्ह, तर लाईव्हला लाईक करा. काल काल अ, माझे ना अ, म्हणजे पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. अ, खरंच सर्वांना thank you so much. मी आपली सर्वांची खूप आभारी आहे आणि आपल्या आणि आपल्यामुळंच मी इथपर्यंत पोहोचू शकलो, म्हणजे पोहोचू शकलो. कारण आपण सबस्क्राईब केलं नसतं तर. आपण लाईक करता, सबस्क्राईब करता, कुठून कुठून आहात ते मला माहीत पण नाही. मी तुमची खूप खूप आभारी आहे. Thank you so much. जय भीम क्रांतिकारी सर्वांना जय शिवराय. अ, म्हणजे मी खूप खुश आहे. दुसरी मला एक गोष्ट बोलायची आहे, की असं एखाद्या गोष्टी म्हणजे असं नाही का बाबा अ, माझे फक्त पाच हजार आहेत तर मी खूप खुश आहे, या ते पाच लाख लवकरच होतील अशी अपेक्षा आहे. आणि मला असं वाटलं नाही, म्हणजे आपण जेव्हा चॅनल स्टार्ट करतो तेव्हा आपल्याला अशी अपेक्षा नसते की एवढे सर्व सबस्क्राईब होतील म्हणून. बस असं एक एन्जॉय म्हणून माझ्या मुलीनं मला हे चॅनल चालू करून दिलं आणि त्याच्यावर मी एक दोन वर्ष फार फारसं काही लक्ष पण दिलं नाही त्याच्यावर. पण आता पाच सहा महिन्यापासूनच माझं चॅनल असं ग्रो होते, मला खूप अ, खूप छान वाटते. हां, तर काल भरभरून आमच्याकडे पाहुणे होते, पार्टी होती. अं, शिवाय माझा बड्डे असतो पाच तारखेला, पण मी मुंबईला असल्यामुळं तो अ, नाही झाला, म्हणजे करण्यात न केलाच नाही. माझी तब्येत पण एवढी काही फारशी बरी नव्हती आणि मग असं एक निमित्त होतं, माझी मुलगी पण होती. तर मग अ, आणि अ, एक दुसरं एक खुशीचं कारण होतं की पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. मग चला म्हटलं अ, आणि म्हणून अ, हे बघू शकता, हे एवढा मोठा हार गुलाबाचा, बाप रे बाप. असे गुलाबाचे हार आणि फुलाचे गुच्छे काय काय झाले. मी म्हटलं चला त्याच्या पाकळ्या अ, तोडून घ्याव्यात आणि याचं अ, काय करायचं, अशा पाकळ्या तोडून घ्यायच्या, अ, अशा दोडीत जमा करते आणि गुलाबजल बनवते. <laughs> माझ्यापैकी असं कोणी आहे का की असे कुटाणे करणारं, सांगा मला, कमेंट करून सांगा. कारण कसं आता हे एवढं मोठं काल गुलाबाचा हार आणला, एवढे गुच्छे आणले, तर म्हटलं ह्याच्या पाकळ्या एवढ्या ताज्या ताज्या आहेत, तर म्हटलं काय करावं आता याचं. अं, तर मग मला असं वाटलं चला ह्या पाकळ्या जमा कर आणि याचं गुलाबजल बनवावं, आहे की नाही.
टोनर म्हणून वापरता येते. अजून काय? हाय, बोला. काही काम नाही वाटतं. हो, काहीच काम नाही. <laughs> तुम्हाला आहे का? सर्वांना जय भीम, जय शिवराय. कोण कोण आहे लाईव्ह? कमेंट व्यवस्थित करणे नाहीतर निघून जाणे. कसली गंमत आहे? व्यवस्थित कमेंट करायचं हो, नाहीतर यायचं नाही लाईव्हला दादा. पवन दादा, पवन आजोबा, मी काय नाही काय करतो ते बघा ना आपण.
काही काही रिकाम टवळे येत असतात आणि लाईव्ह खराब करत असतात. मी फारशी लाईव्हला येत नाही, पण अ, माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी मला लाईव्ह यावंच लागतं. तर मित्रांनो, सर्वांना thank you so much. जे माझ्या लाईव्हला जुळलेले आहेत त्यांना मनापासून मनापासून धन्यवाद. आणि ज्याने ज्याने माझं चॅनल सबस्क्राईब केलं त्यांना पण. आणि खराब कमेंट करतात त्यांना पण. कारण त्यांना बिचाऱ्यांना काम तरी आहे, अ, म्हणजे लाईव्हमध्ये येणे, कमेंट वाईट करणे, हे तरी काम भगवंताने त्यांना लावलं आणि म्हणून त्यांची पण मी खूप आभारी आहे. <laughs> सर्व चांगलेच जर लोक असते तर कसं असं होणार? महाभारत घडलं असतं का? कोण आहेत लाईव्हला लाईक करा प्लीज.
नमस्ते. वाघमारे. नमस्ते, बोला, कुठून आहात आपण? नमस्ते. कहाँ से हो आप? हाय, बोला. नमस्ते. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईक डन करा प्लीज.
लाईव्हला लाईक करो, लाईव्ह को लाईक करो. कौन कौन है ऊपर?